माझ्या पतींचे निधन दोन हजार वीसला झाले. त्यानंतर पूर्ण संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्या व माझ्या सासऱ्यांच्यावर आली. त्यानंतर वर्षभरातच माझ्या सासऱ्यांचेही निधन झाले. त्यानंतर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी जी आहे ती स्वत माझ्या स्वतःवर येऊन पडली. माझं शिक्षण नववी झालेलं आहे. मला बाहेर नमस्कार, माझे नाव मयुरी अमोल ढवळे, मुक्काम पोस्ट योगेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी येथे द्राक्षबाग शेती करत आहे. मला दोन मुले झाली. माझ्या पतींचे निधन दोन हजार वीसला झाले. त्यानंतर पूर्ण संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्या व माझ्या सासऱ्यांच्यावर आली. त्यानंतर वर्षभरातच माझ्या सासऱ्यांचेही निधन झाले. त्यानंतर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी जी आहे ती स्वत माझ्या स्वतःवर येऊन पडली. माझं शिक्षण नववी झालेलं आहे. मला बाहेर कुठं जॉब मिळत नव्हता. पाण्याची कमतरता या भागात थोडी कमी आहे, त्यामुळे मी शेतीचा विचार करत होते, पण शक्य नव्हते. यावेळेस मला सिंधुताई सपकाळ यांचा विचार पटले
माय आठवली पाहिजे तर तुम्ही जगलात बाळांनो. माय नाही तर काही नाही आणि देश नाही तर कुछ नाही. म्हणून आपण शेतीला माय म्हणतो, काळ्या आईला काळी आई म्हणतो, माय म्हणतो. बेटा, बाईचा वसा सोडून चालणार नाही, म्हणून तुम्हाला राबायचं आहे, पुढे जायचं आहे. आणि
आणि त्यानंतर मी शेती करण्याचा निर्धार केला. यावेळेस मला आर आर एक्सपोर्टचे ढवळे साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले. ही शेती करत असताना माझे चुलत दीर व मा-, आमच्या शेजारचा मुलगा, त्यानंतर माझे चुलत सासरे, चुलत दीर, माझे सासूबाई, माझे न माझी नणंद नंदचे मिस्टर, माझ्या सासूबाईचे मा-, भाऊ व माझे वडील, माझा भाऊ या सगळ्यांचा द्राक्ष शेती करण्यासाठी वेळोवेळी मदत मिळालेली आहे. हा माल एक्सपोर्टही होत आहे व चांगला रेटही मिळत आहे. द्राक्षाची साईज ही अठरा आहे व द्राक्षाची शुगर ही अठरा आहे, चांगली आलेली आहे. आयडियलचे आयरेसे औषध वापरल्यामुळे लांबी चांगली आलेली आहे. या यशामागे माझ्या घरातील व्यक्तींचे व आर आर एक्सपोर्टचे चांगले योगदान मिळालेले आहे, त्यामुळे सर्वांचे मी आभारी आहे.
नमस्कार सर्व द्राक्ष शेतकरी बांधवांनो, मी द्राक्ष तज्ञ राजकुमार ढवळे बोलतोय. आज मी <clears throat> माझ्या योगेवाडी गावामध्ये माझ्याच भावकीमधील माझ्या चुलत भावांचा प्लॉट आहे आणि आज ते चुलत भाऊ हयातीत नाहीत. त्यांच्या त्यांची सून हा प्लॉट बघते आणि <clears throat> त्यांचा मुलगाही नाही. तर घरात पुरुष माणूस नसताना सुद्धा आज एखादी स्त्री अतिशय चांगल्या पद्धतीनं द्राक्षबाग पिकवते. त्याविषयी मला थोडंसं आपल्या शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की आज सध्या काय चाललंय, आज द्राक्षाचे रेट पडलेत, शुगर नाही आणि शुगर नाही, मार्केटमध्ये रेट पडले असताना लोकांचं द्राक्षाविषयी थोडंसं नकारात्मक भूमिका चालू झालेली आहे. तर मला एक शेतकरी बांधवांना असं सांगायचं आहे की एखादी स्त्री द्राक्षबाग चांगलं चांगल्या पद्धतीने पिकवू शकते आणि तिला द्राक्षबाग परवडते. मग एखाद्या स्त्रीला जर द्राक्षबाग परवडत असताना <clears throat> आपण एवढं पुरुष असताना आपण त्या द्राक्षबागेविषयी नकारात्मक भूमिका काय घ्यायची? तर मला हे दाखवून द्यायचं आहे की आज ज्या मी प्लॉटमध्ये आहे हा प्लॉट आहे कैलासवासी अमोल विलास ढवळे योगेवाडी, हे माझे चुलत पुतणे आहेत आणि त्यांचं अकाली निधन झालं दोन वर्षापूर्वी. त्यानंतर त्या अमोलचे वडील त्यांचंही निधन झालं. निधन झाल्यानंतर ही सर्व जबाबदारी अमोलच्या मंडळीवर श्रीमती मयुरी अमोल ढवळे याच्यावर पडली आणि तिनं खरोखरच हा ज्या प्लॉट आहे हा सोनागाचा प्लॉट आहे आणि ह्या सोनागाच्या प्लॉटवरती सात चार अंतर आहे. सात चार अंतरावरती त्यानं झाडावरती तीस बत्तीस घड आहेत, घडामध्ये ऐंशी नव्वद शंभर मणे आहेत आणि <clears throat> झाडावरती आज हार्वेस्टिंग एक्सपोर्टला चालू आहे. आणि हे एक्सपोर्टला हार्वेस्टिंग आमचं चांद फ्रूटला जात आहे. चांद फ्रूटला जात असताना एका वेलीवरती बारा ते तेरा किलोचा माल एक्सपोर्टला निघतोय आणि मिनिमम एकशे ऐंशी रुपये दर भेटल. तर हा सोनागाचा प्लॉट असताना त्याला एवढा रेट मिळतो आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीचे द्राक्षे मिळतात, वजन मिळतं. आणि तसं बघायला गेलं तर आता <clears throat> हा सोनाका प्लॉटचा जर तुम्ही विचार केला, हा अठरा एम एमचा मनी आहे सोनाका असून सुद्धा आणि लेंथ सर्वसाधारण माझ्या अंदाजानं एक पंचवीसच्या आसपास लेंथ होईल. आणि ह्याची शुगर जी आहे, शुगर सुद्धा आता आम्ही टेस्ट केली तर या <clears throat> द्राक्षाच्या मण्याला शुगर अठरा एकोणीस शुगर लागते. तर मला सांगा, आज अशा पद्धतीची द्राक्ष जर पिकवली तर मार्केटमध्ये जे ग्राहक असतो त्याला खायला सुद्धा काही अडचण नसते आणि डिमांड सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढत असतं. तर कृपया करून शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा द्राक्ष पीक घेत असताना, बनवत असताना स्क्वेअर फीटला एक गड ठेवा, घडामध्ये ऐंशी नव्वद शंभर मणी ठेवा आणि असं जर केलं तर तुम्हाला यील्ड सुद्धा मिळेल, रेट सुद्धा मिळेल आणि तुम्हाला चांगले पैसे सुद्धा मिळतील. आणि आज जी मार्केटमध्ये व्यापारी म्हणतात द्राक्षे चांगले नाहीत, आंबट आहेत, ही समस्या दूर होईल आणि ग्राहक सुद्धा आज द्राक्षे घ्यायला मार्केटमध्ये वाढेल आणि आज आपल्याला द्राक्षाची मागणी सुद्धा वाढेल. तर आपण प्रत्येक शेतकरी बांधवाने या पद्धतीने काम करा आणि आपल्याला खरोखरच द्राक्ष पिकाला आपण पैसे चांगले मिळतात. आणि आपला हा दुष्काळी पट्टा आहे, त्या दुष्काळी पट्ट्यामध्ये द्राक्ष पीक सोडलं तर आपल्याला कशाचे पैसे मिळत नसतात आणि काही जरी झालं तरी एकरी तीन लाख रुपयाच्या वरती खर्च जात नाही आणि काही जर झालं तर एकरी आपण सहा लाख रुपये मिळवू शकतो. एकरी सोळा टनाचा ॲव्हरेज डोक्यात धरा, दीडशे रुपये चार किलोचा रेट डोक्यात धरा आणि त्या हिशोबाने काम करा. अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला एकरी तीन लाख रुपये मिळतात. शेतकरी बांधवांनो, खरोखरच तुम्ही द्राक्षाविषयी पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि जर तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग केला तर खरोखर तुम्हाला द्राक्ष पीक पैसे देतच असतं. कोणी नकारात्मक भूमिका द्राक्ष पिकाविषयी घेऊ नका. हे माझं सर्व शेतकरी बांधवांना कळकळीचं विनंती आहे. द्राक्ष म्हणजे <clears throat> आपल्याला पैसे देणार पीक खरोखरच आहे. फक्त काय आपणच थोडंसं काय द्राक्षाविषयी अवाढव्य खर्च केला, त्याच्यावरती टॉनिक इकडं तिकडं माल लोड ठेवणं ह्या विषयावर आपण जातो आणि त्यामुळे आपल्याला क्वालिटी मिळत नाही आणि मार्केटमध्ये द्राक्ष चांगल्या क्वालिटीचे जात नाहीत. कृपया करून शेतकरी बांधवांनो, आपण सर्व सर्वांनी मिळून चांगले द्राक्ष कसे पिकतील याच्यासाठी आपण भविष्यात विचार करू आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने विचार करून द्राक्ष आपण बनवू. नमस्कार.